बोलायचं नाही त्या मनाचे. खरोखरच ते मला बघितल्यावर लई बरं वाटलं, म्हणून मला म्हणावंसं वाटतंय, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि दुंडगेकरांशिवाय पर्याय नाही आमच्या चंदगडच्या मातीला, आमच्या चंदगडच्या मातीला. नऊ दिवस नवरात्रीचे, नऊ दिवस नवरात्रीचे, दहाव्या दिवशी दसरा, सतत राहू द्यात तुमचा चेहरा हसरा. आता लगेच लागलीच आपण होम मिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात करूया. संगीत खुर्ची टाळ्यांचा आवाज. पाटील माधुरी मारुती पाटील जरा येवा इकडे, पाणी पिल्याची पाणी पिऊन येवा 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 येवा. सुनंदा अरुण बामणे, माझं नाव चुकीला पुढे काहीतरी.
बामणे.
सुनंदाताई कुठे गेल्या? सुनंदाबाईने ठेवा की येवा येवा. मागे पुढे मागे पुढे असं करून हे केल्याने काही हरकत नाही. खूप लई भारी मजा वाटली, मला तरी भारी वाटलं बघा इकडे आल्यावर. तुम्हाला भारी वाटलं ना सगळ्यांना? खरंच लई भारी वाटलं. आणि सहभाग साठ स्त्रिया म्हणजे खरोखरच नावांना जोगं म्हणायला लागेल बघा. असो काय बाई, काय हा प्रकार. माईक तिकडे नको, तुमच्याकडनं बोलवलं बघा, तुमच्याकडनं. काय काय नाव तुमचं?
माधुरी मारुती पाटील.
हा, गाव दुंडगे.
दुंडगे.
आणि माहेर कुठलं?
आतीवाड.
आतीवाड कुठलं? ते बिकिंग जवळचं.
होय.
अरे बाबा लई लांब गेले आणि बरं झालं, चांगली गोष्ट आहे. अरे वा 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 वा. मग तुम्ही आता इथे, तुमचे मिस्टर कुठे आहेत? कुठे आहेत? मंदिरात आहेत. अरे वा, त्यांच्या टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. खूप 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 छान. नाव नाव घेतील अशी कवर लग्नात? काय बाई, ह कवर घेतील अशी नाव? माईक जवळ धरा की बोला. बघा लजू नका, तुम्ही लजल्यास की आम्ही बी लसतावात. घेवा नाव घेतल्याशी लग्नात? होय घेतल्याशी मी होतो की दव लग्नात आलो तुमच्या. नाही म्हणलं आतीवाला तुमचं लगीन झालं का नाही? खरं सांगा. बोलायचं नाही. लग्न झालं का नाही? बारा वाजून पस्तीस मिनिटांनी होता होता दोन वाजता झाला का नाही? नवरा येऊन लेट झाला का नाही? वरातीत नाची झाला? खरं सांगा, खरं सांगा, कुठं बोललो कशी? खोटं असलं तरी खरं म्हणा करते. सांगा, खरं सांगा, खरं काय? एक खरं का खोटं? बारा छत्तीसला तुमच्या अक्षरा बोलत नाही, जरा वेळ झाला. नवरा येऊन तिकडनं वरातीत नाचत दुर्ग्याची आमची पोरं काय ऐकेनात, नाची नाची आणल्यानी जरा वेळ लागला नाही का नाही? हा, मग नाव घेतल्याशी मग काय नाव म्हणल्याशी तुम्ही? घेवा एक नाव मस्त नाव घेवा.
ते नव्हे, याच्यात घेतात ते नाव. आमच्या गंगूबाई घेतली बघा नाव, मी सांगतो. गंगूबाई नाव घेतली, शेंगाची पेन म्हशीला चारली, शेंगाची पेन म्हशीला चारली आणि बंड्या संग लग्न करून मिजक मारली म्हणते. चांदीच्या ताटात भाकरीचे तुकडे, घास भरवते मेला तोंडकर इकडे. नमस्कार करते मोठ्याने असून आणि बंडारावाच्या नमस्कार करते मोठ्याने असून आणि बंडारावाचं नाव घेते तुम्हा सर्वांच्या बरोबर बसून. तुम्ही असं काय होऊ नका की एक चकोटलं नाव घ्यावा असं मला वाटवलं. घ्यावा घ्या नाव घ्या लगेच. माधुरताई वेळ नका की अजून एक स्पर्धा आहे, लई लांब जाऊ पाहिजेत. आमचं अजून दहा मुलूक लांब आहे, चले जाऊ पाहिजेत आहे. घ्यावा की घ्यावा नाव ताई, घ्यावा लगेच. येणं नाही मग नाव माधुरी आहे ना.
नागी नागिनी
थांबा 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 थांबा, गडबड करू. नाव सांगा पहिला आणि घ्यावा नाव.
नाव लक्ष्मी तुकाराम सातेरी.
लक्ष्मी तुकाराम सातेरी.
सातेरी.
अरे वा, नाव घ्या बघ्या, छान मस्त घ्या.
कापू आंबा शिपू आंबा कापून गेल्या पुढे त्या नावाची कागोडी रामाच्या देवळा सीता उभी सीतेचं पाणी सीतेचं मरपंड्याचं पाणी आणि तुकाराम सातेरीचं नाव घेतो पाची अमृतावाणी.
अरे वा, छान छान छान, खूप छान. काय वाजवा याच्यासाठी. आणि इथे तुम्हीच म्हटलं मला बसवून मी नाव घेणार, बसूनच घ्यावा. थांबा हो,
नागिनी पद्मिनी आम्ही चौघी बनी
थांबा थांबा एक मिनिट थांबा, एकच सावकाश घ्यावा आणि मोठ्याने घ्यावा असं माहिती इथे आणि घ्यावा. स्टार्ट करा, घ्यावा नाव.
नागिनी पद्मिनी आम्ही चौघी बनी धाकटी बन जेवणाखाली तिला आणली तिली साडी निसून गेली बाराखाली चार चाबूक चापोळी तिचं माहेरात लागली पाच पडले फुलाला दहा पडले पानाला एवढा सैन कुणाला तुकाराम साहेब जगुनाला.
अरे वा, छान छान छान. आणि सगळं हे भाग्य दुंडगे गावाला. खूप छान खूप छान.
नाव घे नाव घे नाव
थांबा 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 सावकाश. काय नाव तुमचं? पार्वती आहे ना?
हो.
हा बरं, पार्वती आहे दुंडगे गावात नाव गेलं बघा. बघा हो सगळ्यांना ऐका.
नाव घे नाव घे नावाचा काळ दारीवरती तुळस तुळशी होती महादेवाची पिंडी नावाची आवडती नरसोबाला जायची. नरसोबाला गेलो, हातपाय धुतलो, बेलफळं घेतलो, दत्तात्रयला आलो. तिथं नाही माझं मन रमलं. सांगलीचं गणपती बघायचं राहिलं. उठलो चटाकनं, काढलो तिकीट, बसलो गाडीत, उतारलो सांगली. तिथं त्या दोघी तिघी, तिथं ती मुळी पंढरीची वाट गेली सगळी. पंढरीला गेलो, लाया घेतलो, जेना त्यांना वाटलो, आंगळ्या पंगळ्याने गजेर केला, त्यासने एक पैसा दिला. कोकण हिंदुस्थानात आली पैशाची थैली, फिरून फिरून राणीची बाग पाहिली. राणीच्या बागेत होती मोठी मोठी जनावरं. आई बापाच्या पोटी जन्मला हिरा नावाचा पडला तिडा आणि भरून पाटलाच्या जीवावर तो सोन्याचा चुडा.
अरे बाबा बाबा, बरोबर ते मी नाव ऐकूसाठी एवढ्या वेळ. अरे वा, खूप लांब लचक नाव. खरोखरच मला लई भारी वाटलं दुंडगे गावात. पार्वती आई, खरोखरच मनापासून तुमचे आभार, खूप खूप.
उघडला डोळा, आली गव्हर्नर, गव्हर्नरची निवडतो डाळ, आला दसरा माळ.
दसऱ्या माळाला सोडल्या वाती, शिवलिंगाची पडली दाटी, शिवलिंगाला घेतलं सोनं, आपल्या देवाला परतून येणं, आपल्या देवाच्या पंचारती बनी बाला वाटे. आली सकराती विनंती, सकरातीला पूजितो पाठ, आला शिमगा गजराट, शिमग्याला करतो रंग, आला पाडवाचे करदंग, पाडव्याला पूजितो गुढी, आली अक्की तिला आली अक्की तिला पूजितो करा, बेंद्रा पत्र धीर धरा, बेंद्राला पूजितो बैल. आज महिन्या नागिन पंचमी होईल, बंधू रायको येईल तो जाणत राहील तर राहत राहील.
अरे बाबा बाबा, आमचे प्रिय आहे त्यांचा.
Que o nove zero os vizinhos já até ligou. Afunda aqui é nós, quero ver os homens pegar.
जा आता.
Porque aqui nós dá risada e bota pra acelerar.
कुठे आहे सुनंदाताई?
nove zero os vizinhos já até ligou.
माधुरी मारुती पाटील.
Afunda aqui é nós, quero.
तीन नंबर, तीन नंबर घे.
कोकितकर. कमल शंकर कोकितकर. प्रथम क्रमांक अश्विनी नागोजी खंडूकर. होम मिनिस्टरमध्ये पैठणी विजयी द्या. ज्योती बाबू पाटील दुसरा क्रमांक, कमल शंकर कोकितकर द्वितीय क्रमांक आणि अश्विनी नागोजी. टाळ्या वाजवा त्यासाठी सर्वांनी, खूप छान टाळ्या वाजवा.
सहज गेले दारात, नजर गेली आकाशात. बाबू पाटलांचं नाव घेतो होम मिनिस्टर कार्यक्रमात कार्यक्रमात.
अरे वा, छान छान, खूप छान, खूप छान. तुम्ही घ्या,
बाई लग्नात कन्नडात घेतली.
तुम्ही घ्या वहिनी घ्या.
पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, नागोजीरावांच्या जीवावर भरला हिरवा चुडा.
वा वा, छान. टाळ्या वाजवा सर्वांनी.
चांदीचा तांब्या साखरेनं घासला, शंकर शंकर कोकितकरांचे नाव घेताना सूर्यचंद्र हसला.
वा, खूप छान ताई.
जिजाऊची खुशी, विश्वनाथरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा वा, खूप छान. टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा. सुनंदा ताई ना? हा घ्या. कोण यस?
सुनंदा.
हा असं होय, मी पण यस म्हटलं. चला घ्या घ्या, चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही, घ्या.
पोराचं नाव, पोराचं नाव काय काय वाटलं?
गुड गुड. आम्हाला वाटलं गोवाचं नाव. घेवा घेवा घेवा.
लक्ष्मीच्या मंदिरात बेल घालते वाकून. लक्ष्मीच्या मंदिरात
कुणाच्या मंदिरात? ह?
अरे देवा, माईक असेल.
लक्ष्मणच्या?
माईक तेवढं
महादेवाच्या मंदिरात बेल घालते वाकून.
हा, महादेवाच्या मंदिरात बेल घालते वाकून आणि टिमटिमरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान. टिमटिमरावांचं नाव नाव घेवा की तुमच्या भावाचं. काय बाई, काय हा प्रकार.
अरुण रावांचं नाव घेते.
कुणाचं?
अरुण रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
अरुणरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. खूप छान, खूप छान. तेव्हा इकडे सगळ्यात भारी नाव घेतलं. शिकवा तुम्ही त्यांना किती वेळा. कुठलं गाव त्या? आतवळ. कुठलं गाव? आतवळ. लगीन साडेबारा वाजता आणि नवरा बोरला दोन वाजता. काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, घेवा. काय वाजवा यांच्यासाठी. चला पुढे.
चांदीच्या ताटात लाडू भरले काटोकाट. मारुती पाटला.
चांदी ताटात लाडू भरले किसून किसून आणि आमच्या बसले कोपऱ्यात रुसून, मीच खालो टाटून बसून. असं म्हणणार, असं म्हणशील आणि दुसरं काहीतरी म्हणा. हा?
चांदीच्या ताटात लाडू भरले काटोकाट. मारुती पाटलाचं नाव घेतो मैत्रिणीच्या पाठोपाठ.
मला वाटलं नदीच्या काठोकाठ. काय करतो बाई बाई, चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही. खूप छान, खूप छान, खरंच.
स्पॉन्सर नाही लावतो.
मारुतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, मारुतीरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा, छान छान छान, खूप छान. वाटलं, खूप अभिनंदन.
ए ताई, ए नाव कोणता?